नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. ऋण फेडावेच लागतात. प्रथम आपण हे पाहूया की ऋण म्हणजे काय. तर ऋण म्हणजे एखाद्याने आपल्यावर केलेले उपकार किंवा एखाद्याने आपल्याला केलेली मदत, एखाद्याने आपल्यासाठी घेतलेले कष्ट, एखाद्याने आपल्याला संकटकाळी केलेली मदत किंवा आपल्यासाठी भरपूर घेतलेले कष्ट, त्याला म्हणतात ऋण. जीवन जगताना आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या रूपाने कित्येक व्यक्ती येत असतात, त्या प्रत्येकाशी आपला काही ना काही ऋणानुबंध असतो, म्हणूनच ती व्यक्ती आपल्या आयुष्यात येत असते. आपल्या आजूबाजूचे असू दे, आपल्या शेजारपाजारी असू दे किंवा सासू सासरे असू दे, पती पत्नी, मुलं बाळं, ही प्रत्येक काही ना काही गेल्या जन्मीची ऋण, एकमेकांची देणी घेणी, ती पूर्ण करण्यासाठी, ऋण फेडण्यासाठी एकमेकांच्या आयुष्यात येत असतात. जसे प्रत्येकाशी आपला काही ना काही ऋणानुबंध हा बांधलेला असतो. दुसरे असे की आपण एकमेकांचे काहीतरी देणे घेणे लागतच असतो, म्हणूनच त्या हेतूने आपण एकमेकाच्या आयुष्यात जन्म घेतलेला असतो. आपण आपल्या मनाने आईवडिलांच्या पोटी आपण जन्म घेतलेला नसतो. ईश्वरी सत्तेने कोणते आईबाप निवडले जातात, कोणाच्या पोटी आपला जन्म असतो, हे सगळं पूर्वजन्मीच्या संकेतानुसार, पूर्वजन्मीच्या कर्माच्या देण्या घेण्यानुसार, ऋणानुबंधानुसार आपला जन्म होत असतो. ते पूर्ण करण्यासाठी आपण एकमेकासमोर येतो. ऋणानुबंधाशिवाय कोणीही आपल्या आयुष्यात प्रवेश करत नाही. कर्माची सूत्रेही अतिशय गहन असतात. म्हणजेच काय, आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना याला काहीतरी मूळ अर्थ असतो, मूळ बेसिक असतं. ही घटना गेल्या या जन्मात घडलेली इथली भेट ही मागच्या जन्मातले काहीतरी ऋण बाकी असते, म्हणून ते पुन्हा परत फिरून ती व्यक्ती आपल्या आयुष्यात आलेली असते. ते ऋण पूर्ण करण्यासाठी, ते ऋण फेडण्यासाठी आपले त्या व्यक्तीवर असू दे किंवा त्या व्यक्तीचे आपल्यावर काही ऋण असेल तर ते पूर्ण करण्यासाठी ती व्यक्ती आपल्या आयुष्यात प्रवेश केलेली असते.
उदाहरणार्थ काही कुटुंबात मुलांना आईवडिलांचे किंवा भावंडाचे किंवा मोठे मोठाले दुखणे, हॉस्पिटॅलिटी निभवावी लागते, कारण ते गेल्या जन्मातले ऋण असतात म्हणून ते वाट्याला येतात. कधी कधी आपण चिडतो की आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागल्या मोठ्या भावासाठी किंवा मोठ्या भावानी धाकट्या भावासाठी किंवा आईवडिलांची जबाबदारी पडते, आईवडिलांची दुखणी निस्तारावी लागतात, त्यावेळेस आपल्याला चिडचिड होते. पण तसे नसून ती गेल्या जन्मातली परतफेड, गेल्या जन्मातली ऋणांची फेड, गेल्या जन्मातील आईवडिलांनी आपल्यासाठी घेतलेले कष्ट किंवा खूप काही केलेलं स्ट्रगल हे आपल्याला या जन्मात का होईना, थोड्या थोड्या रूपाने का होईना ते फेडावंच लागतं. काही कुटुंबात काय असतं, मुलांना आईवडिलांचे किंवा भावंडाचे दुखणे निस्तरावे लागतात, मोठमोठे बिलं भरावी लागतात, परिस्थिती नसताना देखील निभून न्यावं लागतं. किंवा कारण काय, तर त्या आपण त्यांच्या ऋणामध्ये अडकलेले असतो, त्यांचे आपल्यावरती ऋण असतात, ते ऋण पूर्ण करावे लागतात, ते ऋण फेडावेच लागतात. कधी कधी काय होतं, कोणास दिलेला पैसा, समजा आपण कोणाला तरी काहीतरी पैसे उसने दिलेले असतात, मग ती व्यक्ती ते पैसे आपल्याला परत करत नाही. त्यावेळेस आपल्याला वाईट वाटतं की काय ही व्यक्ती, हिने आपल्याला पैसे परत केलेच नाहीत. पण तिथे सुद्धा ती गेल्या जन्मीची देणी घेणी राहिलेली असतात, म्हणूनच ती व्यक्ती आपल्याकडनं पैसे घेऊन जाते, पण ते पैसे परत करत नाही. तिथे सुद्धा ऋणानुबंधाचीच गोष्ट येते, कारण आपण गेल्या जन्मात आपल्याला माहीत नसतं तरी पण आपण गेल्या जन्मात त्या व्यक्तीचे पैसे देणे लागत असतो. असा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पैशाची देणी घेणी पूर्ण केलेली नसते. अशा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीच्या ठिकाणी आपल्याला ऋणातून मुक्त व्हावं लागतं. मग ते कष्टाने असू, पैशाने असू, मदतीने असू, अन्नदानाने असू, किंवा एखाद्या वेळेस गेल्या जन्मात आपण एखाद्याला भरपूर अन्न खायला अन्नदान केलेलं असेल तर या जन्मात ती व्यक्ती येऊन आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्याला मदत करत असते, सहाय्य करत असते. अशा प्रकारे त्या व्यक्तीकडून आपल्यावर असलेले ऋण फेडले जातात.
रूपात पैसे घेऊन येते, परंतु आपण म्हणतो याने पैसे परत केले नाही. पैसे परत केले नाहीत म्हणजे काय? आपण आपली समजूत असते की आत्ताच या जन्मात तर मी ह्याला दिलेलं आहे, पण आपल्याला गेल्या जन्मीचं अजिबात ज्ञान नाही. काही केल्या ती व्यक्ती पैसे परत करत नाही, त्यासाठी आपण नाराज होतो. पण आपल्याला माहिती नाही की गेल्या जन्मात आपण ह्याचे देणे लागत असतो आणि गेल्या जन्मात आपण ह्याचे काहीतरी पैसे बुडवलेले असतात आणि ह्या जन्मात त्याची वसुली होत असते. या सूक्ष्म गोष्टी आपल्याला कळत नाही. समजा उदाहरणार्थ आपण देऊ की एका शिक्षकांनी एका गरीब विद्यार्थ्याला त्याच्या पडत्या काळात शालेय कॉलेजमधली फी भरण्यासाठी सहाय्य केलेलं असतं आणि त्या शिक्षकांनी सहाय्य केल्यामुळे, त्या शिक्षकांनी पैशाची मदत केल्यामुळे फी भरण्यासाठी तो मुलगा शिकून मोठा होतो, डॉक्टर होतो आणि परदेशात छान मोठ्या हुद्द्यावर डॉक्टरांची पोस्ट करत असतो. इकडे हळूहळू ज्या शिक्षकांनी मदत केली ते शिक्षक वयस्क होतात, कालांतराने ते म्हातारे होतात, त्यांची तब्येत बिघडत जाते आणि ते शिक्षक आहेत ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात. त्यांना मोठ्या मोठ्या प्रकारचा आजार होतो आणि त्या आजारामध्ये या शिक्षकांना हॉस्पिटलचे मोठे बिल भरावयाचे असते. त्यावेळेस ते शिक्षक संकटात पडतात आणि त्यांची परिस्थिती नसते, कारण दिवस हळूहळू बदलत जातात. मग त्यांना प्रश्न पडतो की आता मी काय करू शकणार आहे, माझा काही विलाज चालत नाही आहे. पण गोष्ट अशी घडते की ते जाऊन सांगतात हॉस्पिटलमध्ये की मी एवढे पैसे भरू शकत नाही, माझी परिस्थिती नाही आहे. पण ते ऐकून त्यातील एक डॉक्टर म्हणतात की नाही नाही, तुमचे पूर्ण पैसे, तुमचं बिल हे भरून झालेलं आहे. तेव्हा शिक्षकांना आश्चर्याचा धक्का बसतो की हे कसं घडलं, कसं काय, हे कसं काय घडू शकतं. तर याचं उत्तर फार विशेष आहे. तो पूर्वीच्या काळी, काही 10-20 वर्षापूर्वीचा काळ होता, जेव्हा शिक्षक तरुण होते आणि विद्यार्थी शिकत असतो. विद्यार्थ्याला केलेली मदत ही ऋण फेडण्यासाठी पुन्हा डॉक्टरांच्या रूपाने तोच विद्यार्थी डॉक्टरांच्या रूपाने समोर येतो.
पूर्वी ज्याला ज्या शिक्षकांनी मदत केली होती तो विद्यार्थी मोठा होऊन शिकून डॉक्टर बनून याच हॉस्पिटलमध्ये परत आलेला असतो आणि काही ना काही अंशी सरांचे ऋण फेडले जाईल म्हणून विद्यार्थी आता झालेला डॉक्टर हा शिक्षकांना नमस्कार करतो आणि म्हणतो की तुम्ही ऋण फेडण्याची मला थोड्या अंशाने का होईना ऋण फेडण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी आभारी आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा कालांतराने काही वर्षांनी शिक्षकांची आणि तो पूर्वी जो विद्यार्थी होता आणि आत्ताचे डॉक्टर असतात त्यांची गाठ पडते आणि त्या विद्यार्थ्याला ऋण फेडण्याची संधी मिळते. अशा प्रकारे आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक गोष्टीचं आणि प्रत्येकाने केलेल्या उपकाराचं, प्रत्येकाने केलेल्या मदतीचं, मग आई वडील बाबा आई बाबा असू दे, बहीण भाऊ असू दे, शेजारपाजारी असू दे किंवा जीवनात इतर कोणी सामाजिक कार्य असू दे, आपल्याला ऋण हे फेडावेच लागते. त्याशिवाय ऋणातून आपण मुक्त होऊ शकत नाही. जर ते ऋण आपण फेडले नाही तर ईश्वर परमेश्वर आपल्याकडून ते कार्य स्वतःहून करून घेतात आणि आपल्याला ती ऋण मनापासून नाही फेडले तरी आपल्याला बळजबरीने का होईना आपल्याकडून ते पाप कार्य पूर्ण करून घेतले जातात आणि ऋण फेडले जातात. अशा प्रकारे आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे आपण ऋणी असतो आणि ते ऋण आपल्याला पूर्ण करावे लागते, पूर्ण फेडावे लागते. त्याचसाठी आपला वारंवार पुनर्जन्म होत असतो. आपण सर्वजण एकमेकांच्या आयुष्यात येत असतो ते पूर्वजन्माच्या संकल्पनेने, पूर्वजन्मियाच्या एकमेकाच्या ऋणानुबंधाने एकमेक आपण येत असतो आणि आपल्याला ऋण हे फेडावेच लागतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.